डॉक्टर अनिल जनार्दन पांडे यांनी प्रदीर्घ सेवा बजावून ते सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने डॉक्टर अनिल जनार्दन पांडे यांच्या सेवापूर्ती गौरव आणि डॉक्टर अनिल पांडे यांनी लिहिलेल्या भारत चीन पाकिस्तान या ग्रंथाचं प्रकाशन नुकतंच मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. यावेळी शिक्षण क्षेत्रातील दिग्गज मंडळींनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर अनिल जनार्दन पांडे यांनी आपल्या अध्ययन अध्यापन कार्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन केलं, अनेक विद्यार्थ्यांना मदतही केल्या. त्याबरोबरच समाजातील उपेक्षित घटकांना सुद्धा मदत केली असून त्यांच्या अनेक विद्यार्थी आज वेगवेगळ्या खात्यामध्ये चांगल्या हुद्द्यावरती काम करत आहे. प्रदीर्घ सेवा बजावून ते 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने डॉक्टर अनिल जनार्दन पांडे यांचा सेवापूर्ती गौरव आणि ग्रंथ प्रकाशन सोहळा लॉर्ड पॅराडाईज हॉलमध्ये नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून क्रास्टाईप महासंघाचे राजाध्यक्ष NM Pawale, सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी तथा काँग्रेसचे नेते मधुकर देशमुख, पाहुणे म्हणून माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय अध्यक्ष अनिल साबळे, शिक्षण उपसंचालक विभागाचे सहसंचालक रवींद्र वाणी, डॉक्टर अनिल पांडे यांचे बाबा जनार्दन अभिमान पांडे वय 87 हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर उत्तम अंभोरे, क्रास्टाईप कर्मचारी कल्याण महासंघाचे महासचिव देवानंद वानखेडे, नेते अवध चाऊस, प्रोफेसर शंकर अंभोरे, प्राचार्य किशोर साळवे, प्राचार्य प्रमोद हिरोडे, प्राचार्य गजानन कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी क्रास्टाईप कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने सन्मानपत्र प्रदान करण्यात आलं. त्यांचं वाचन डॉक्टर प्राचार्य युवराज धबडगे यांनी केलं. त्यानंतर यावेळी डॉक्टर अनिल पांडे यांनी लिहिलेल्या भारत चीन पाकिस्तान या ग्रंथाचं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विलास जगताप, राहुल तायडे, डॉक्टर सतीश ढोके, राहुल इंगळे, अशोक बंडगर, बाळासाहेब लिहिनार, सुनील पांडे, सुबोध साळवे, सुधीर शेरवारे, ज्ञानेश्वर मानेराव आणि सर्व क्रास्टाईप कर्मचारी कल्याण महासंघाचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतला. कार्यक्रमाला शैक्षणिक क्षेत्रातील अनेक शिक्षक, प्राध्यापक तसेच अनिल पांडे यांचे अनेक स्नेही मित्रमंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजू चिलवार यांनी केलं. आभार प्रदर्शन बाळासाहेब लिहिनार यांनी व्यक्त केलं.
ही भूमीच अशी पावनभूमी आहे की मुंबईनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा या भूमीमध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व तयार करावं वाटलं आणि त्याच्या परिणामस्वरूप महाराष्ट्रातून असंख्य माणसं आपलं घर दार शेती बाडी काय असेल नसेल ते सोडून इथल्या नागसेन वनात आली, तिथं राहिली.
आणि क्रांतीची बीजं घेऊन बाहेर पडली. मला वाटतंय त्यातलं पहिलं नाव गंगाधर गाडे साहेबांचं आहे. कदाचित त्याहीपेक्षा अजून काही नावं असतील, परंतु मला जे कळतं त्यातलं पहिलं नाव हे गाडे साहेबांचं आहे. आणि अशा व्यक्तीबरोबर काम करून उमललेलं फूल, उमललेला कार्यकर्ता, तयार झालेला कार्यकर्ता हा निश्चितच त्यांच्यापेक्षा कमी असू शकत नाही. पांडे सराचा आमचा परिचय हा 25 वर्षाचा आहे, आजचा स्नेह नाही. जसं देवानंदनं इथं सांगितलं की बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, ही त्यांची भूमिका. हो, तशीच भूमिका आहे. आमचा परिचय सुद्धा तसाच झाला. आणि हे सांगायला मला आनंद वाटतो की त्या कार्यकर्त्याचं काम असं होतं की एखादं काम हाती घेण्यापूर्वी 10 माणसांना त्याची चौकशी करणार आधी. ज्या माणसाला त्याच्यातली माहिती आहे अशा 10 माणसाकडे जाणार, वेळ काढणार, त्याच्यातली वस्तुस्थिती समजून घेणार आणि नंतर एकतर चुकीचं असेल तर त्या व्यक्तीला सांगणार की असं हे होऊ शकत नाही, मात्र खरं असेल तरच पुढे जाणार. म्हणजे माझ्या 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये हा माणूस 4 ते 5 वेळा फक्त काम घेऊन आला, परंतु ते खरं काम असायचं म्हणूनच आग्रह धरायचा. आपण 90% तर आपल्यालाच आधी समजून घ्यावं लागायचं की हा अभ्यास करून आलेला आहे, याने अभ्यास केल्याशिवाय हा येत नाही. आणि बऱ्याचदा मी पण त्याचा सल्लागार होतो बिचाऱ्याचा की हरकत नाही, हे होऊ शकतं, हे होत नाही. परंतु त्याच्यासाठी सुद्धा मनाचा मोठेपणा लागतो. आजकाल संघटना उभी करणं सोपं आहे, परंतु ती चालवणं कठीण आहे.
आणि सत्कारमूर्ती पांडे सर त्यांच्या पत्नी. बंधूंनो, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे जे धुंदर कार्यकर्ते जे आहेत ते औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहेत, औरंगाबाद विभागात आहेत. मी पुण्याचे सत्कार पाहिले, मुंबईचे सत्कार पाहिले, अहमदनगरचे सत्कार पाहिले, विविध ठिकाणचे सेवापूर्तीचे सत्कार पाहिले, परंतु हे संभाजीनगर ठिकाणचे जे सत्कार सोहळा पाहिला तो अतिशय वेगळा, आगळा वेगळा पाहिला.
माझ्याबद्दल ज्या भावना व्यक्त झालेल्या आहेत त्या भावनांचा मी सन्माननीयपूर्वक आदर करतो, स्वीकार करतो. आणि मी माझ्याबद्दल काय सांगावं यापेक्षा मी ज्या गावातून आलो ते गाव या शहरापासून 300 किलोमीटरवर आहे. ज्या गावामध्ये जाण्यासाठी चारही दिशेने जात असताना चार नद्या लागल्याशिवाय गावात प्रवेश करता येत नाही, अशा गावातून आलेला मी एक त्या काळातला 1988-89ला या शहरामध्ये आलो. आणि या सभागृहामध्ये जे जे कोणी उपस्थित आहेत या उपस्थितांपैकी, कारण 1962ला माझी आत्या या शहरामध्ये आली 1962मध्ये, तेव्हापासून या शहराचं आणि आमच्या परिवाराचं नातं जोडलेलं आहे. आणि माझ्या आत्याला ओळखणारे माजी महापौर या ठिकाणी प्रकाशदादा निकाळजे आहेत, PD More साहेबांची त्या पत्नी आहेत, त्याच्यानंतर माणिकदादा साळवे, या सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत आहेत. मी माझ्याविषयी बोलत असताना फक्त 1-2 मिनिट तुमचे घेतो, बहुत उशीर जास्त झाला. मी या शहरामध्ये आलो, मला गाडे साहेबांनी नोकरी दिली.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.